नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक संख्यावर आधारित छोटीशी माहिती समजून घेणार आहोत. आपल्या टॉपिकचं नाव आहे एकूण नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या काढण्याची पद्धत. ट्रिकच्या माध्यमातून किंवा सूत्राचा वापर करून, फॉर्म्युला जो जो असतो त्याचा वापर करून आपल्याला त्या संख्या मिळवायच्या आहेत. कोणकोणत्या? तर नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या आणि काढण्यासाठी वापरले जाणारे सूत्र या संदर्भात आजच्या टॉपिकच्या माध्यमातून आपण माहिती समजून घेणार आहोत. ओके, आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संख्या किती महत्वाच्या आहेत. थोडक्यात संख्यांवर आधारित जे काही उदाहरण असतात ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, आपल्याला ते सोडवता येणं अपेक्षित आहे. आता सुरुवातीला आपण थोडक्यात समजून घेणार आहोत की नैसर्गिक संख्या, समसंख्या आणि विषम संख्या. आपण मागील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेतलेली आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. जर पाहिलं नसेल तर ते अवश्य पहा, म्हणजेच आपल्याला त्या संख्या कळतील आणि आपण त्या व्यवस्थित समजून घेऊ आणि ते काढता येतील. ओके, त्यात पहिले आहे की नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजेच काय, तर थोडक्यात 1 पासून सुरू होणाऱ्या ज्या संख्या असतात त्या संख्यांना आपण काय म्हणत असतो, नैसर्गिक संख्या असे म्हणत असतो. म्हणजे सुरुवात 1 पासून तर अनंत आपण जिथेपर्यंत बोलू शकू, काउंट करू शकू किंवा लिहू शकू अशा सर्व संख्या म्हणजेच नैसर्गिक संख्या होय. ओके, या संख्यांमध्ये नैसर्गिक संख्या ज्या असतात त्याच्यामध्ये शून्याचा समावेश होत नाही. सुरुवात 1 या अंकापासून झालेली असते, 1 ते अनंत संख्या. ठीक आहे, या नैसर्गिक संख्या. मग जी काही दिलेली संख्या असेल त्या संख्यांमध्ये त्यापासून तर तिथेपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत, समसंख्या किती आहेत. आता समसंख्या सुद्धा आपण समजून घेतलेला आहे, बरोबर. दोन दोनच्या फरकाने येणाऱ्या संख्या म्हणजे समसंख्या, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्या संख्यांना आपण समसंख्या असे म्हणत असतो. आणि विषम संख्या म्हणजेच काय, तर ते अगदी अपोजिट आहे. ह्या सुद्धा दोन दोनच्या फरकाने येत असतात, परंतु विषम संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यांच्यापैकी अंक असतात. जर यांच्यापैकी एखादा अंक एकक स्थानी असेल तर ती संख्या असते विषम संख्या. ठीक आहे, किंवा एक दुसरा फॉर्म्युला थोडक्यात आपण विचार करून आपण ते सॉल्व्ह करत असतो. म्हणजेच काय, समसंख्या ह्या दोनने निशेष भाग जाणाऱ्या असतात, तर विषम संख्या ह्या भाग जात नाही किंवा एक शिल्लक राहत असतो. अशा विषम संख्या आणि निशेष भाग जाणाऱ्या समसंख्या. मग याच आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या, समसंख्या आणि विषम संख्या काढण्याची पद्धत कशी आहे ते आपण समजून घेणार आहोत. प्रत्येक वेळी आपण संख्या लिहित बसलो तर वेळ खूप वाया जाणार असतो, बरोबर? कारण परीक्षा सुरू असताना वेळ मर्यादित असतो आणि मर्यादित वेळेमध्ये आपल्याला अचूकतेने लवकरात लवकर उत्तर मिळवणं अपेक्षित असतं. त्यासाठी आपल्याला ट्रिक्स माहिती असणं गरजेचं आहे, सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. ते जर माहिती असेल तर निश्चितपणे आपण अगदी अचूक पद्धतीने ते उत्तर मिळवू शकतो. ओके, तर पहा या ठिकाणी आपण प्रकार 1 आणि प्रकार 2 केलेले आहेत. त्यामध्ये प्रकार 1 मध्ये काय म्हटलेलं आहे तर या ठिकाणी सूत्र आपण समजून घेऊया प्रकार 1 आणि प्रकार 2 च्या माध्यमातून, आणि नंतर मग आपण सविस्तर उदाहरणाच्या माध्यमातून ते सोडवून घेऊ. पहा, प्रकार 1 मध्ये सूत्र या ठिकाणी लिहिलेलं आहे. नैसर्गिक संख्या मिळवण्यासाठी सूत्र आहे. पहा, नैसर्गिक संख्या बरोबर कंसात शेवटची संख्या वजा पहिली संख्या कंस पूर्ण अधिक 1. बघा सूत्र कसा आहे. नैसर्गिक संख्या जर तुम्हाला मिळवायची असेल तर त्यासाठी सूत्र आहे, नैसर्गिक संख्या मिळवण्यासाठी शेवटची संख्या वजा पहिली संख्या कंस पूर्ण अधिक 1 या सूत्राचा वापर करून आपण कोणती संख्या मिळवू शकतो, नैसर्गिक संख्या मिळवू शकतो. ओके, नैसर्गिक संख्या मिळवल्यानंतर आपल्याला पुढची क्रिया करायची असते ती म्हणजेच समसंख्या किती आणि विषम संख्या किती. ओके, मग ते करत असताना त्यासाठी एक नियम आहे. या ठिकाणी पहा, नियम आहे एक नैसर्गिक संख्येस दोनने भागून, म्हणजे ज्या काही या सूत्राचा वापर करून जी नैसर्गिक संख्या आपल्याला मिळालेली असेल त्या संख्येला आपल्याला दोनने भागायला सांगितलेला आहे. दोनने भागल्यानंतर दोनने भागून एक शिल्लक राहिल्यास, शिल्लक एक राहत असेल तर दिलेल्या दोन्ही समसंख्या असल्यास शिल्लक एक हा समसंख्येत मिळवावा किंवा दोन्ही संख्या विषम संख्या असल्यास तर त्या संख्येत एक मिळवायचा आहे.
जर निशेष भाग केलं तर नो प्रॉब्लेम, परंतु आता या ठिकाणी सूत्राचा व्यवस्थित विचार करून आपल्याला ते सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. एक नैसर्गिक संख्येस दोनने भागून जर एक शिल्लक राहत असेल तर तो एक शिल्लक जो राहिलेला असतो तो आपल्याला कोणत्या ठिकाणी मिळवायला सांगितलेला आहे. जर उदाहरणामध्ये दोन्ही समसंख्या दिलेल्या असतील तर तो शिल्लक राहिलेला एक समसंख्येमध्ये मिळवायचा, आणि जर समजा दोन्ही संख्या विषम संख्या दिलेल्या असतील तर तो एक विषम संख्येमध्ये मिळवायचा आहे. नियम या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. पहा, त्या संख्येस दोन्ही भागून एक शिल्लक राहिल्यास दिलेल्या दोन्ही संख्या समसंख्या असल्यास शिल्लक एक हा समसंख्येत मिळवावा व दोन्ही संख्या विषम संख्या असल्यास एक हा विषम संख्येत मिळवावा. ओके, प्रकार दुसरा जो आहे, प्रकार दुसरा त्याचे सूत्र आपण समजून घेऊया. नैसर्गिक संख्यांची बेरीज, नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळवण्यासाठी पहा, पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागिले 2 नियम आहे, सूत्र आहे. पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागिले 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या, म्हणजे ही क्रिया केल्यानंतर आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या प्राप्त होणार आहे. ओके, आपण प्रत्यक्ष उदाहरणाच्या माध्यमातून ते सोडवणार आहोत, समजून घेणार आहोत, म्हणून टेन्शन घेऊ नका, आपण ते क्लिअर करून घेऊ. सेकंड पहा फॉर्म्युला, सर्व समसंख्यांची बेरीज जर मिळवायची असेल तर प्रकार 2च्या माध्यमातून पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. या ठिकाणी शॉर्टकट वापरलेले आहेत. पहा, नैसर्गिक मधील नै, संख्यांमधील सौ. ओके, पुढचा पहा, सर्व विषम संख्यांची बेरीज. सर्व विषम संख्यांची बेरीज विचारले असता ते कसं मिळवायचं, तर फॉर्म्युला आहे सर्व विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. आपल्याला प्रत्यक्ष सूत्राचा वापर करून ते सोडवायचं आहे, ते समजून घ्यायचं आहे. त्यासाठी लक्ष द्या, आपण प्रथम प्रकार 1 मधील सूत्र आणि नियम जे आहे त्याचा आपण प्रत्यक्ष वापर या ठिकाणी कशा पद्धतीने केला जातो ते आपण समजून घेतोय. पहा, मुद्दाम या ठिकाणी एक उदाहरण लिहून ठेवलेलं आहे, आपण आधी तो समजून घेऊ, त्याच्यानंतर आपण वेगवेगळे उदाहरण घेऊन ते आपण क्लिअर करू. ओके, पहा या ठिकाणी उदाहरण म्हटलेलं आहे. पहिला उदाहरण, 11 ते 45 पर्यंत 11 ते 45 पर्यंत किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे? या ठिकाणी म्हटलेलं आहे एकूण नैसर्गिक समसंख्या विषम संख्या काढण्याची पद्धत. त्यानुसार उदाहरण आहे 11 ते 45 पर्यंत किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे. किती ते किती पर्यंत? 11 पासून तर 45 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती, समसंख्या किती आणि विषम संख्या किती. आता ह्या संख्या जर मिळवायच्या असतील तर तीन पद्धतीने आपल्याला त्या सूत्राचा वापर करायचा असतो. ते कसं ते समजून घ्या. या ठिकाणी पहा, सूत्र या ठिकाणी म्हटलेलं आहे नैसर्गिक संख्या मिळवण्यासाठी सूत्राचा वापर. या ठिकाणी आपण लिहिलेला सूत्र नैसर्गिक संख्या बरोबर सूत्र आहे शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. ओके, सूत्राचा वापर करून आपण संख्या लिहून घेतल्यात. पहा, नैसर्गिक संख्या, ओके, ज्या ठिकाणी सूत्र म्हटलेलं आहे त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष संख्या वापरलेल्या आहेत, म्हणजेच सूत्राचा वापर करून पहा शेवटची संख्या या ठिकाणी म्हटलेल्या आहे सूत्रामध्ये शेवटची संख्या, शेवटची संख्या कोणती आहे तर 45 आहे. मध्ये सिम्बॉल कोणता आहे? वजा आहे, वजा आपण घेतलं आणि पहिली संख्या, पहिली संख्या आहे 11. ओके, म्हणजे कंसात 45 वजा 11 कंस पूर्ण अधिक 1 यांची वजाबाकी केली असता आपल्याला उत्तर मिळतो 34. उत्तर किती मिळालं? 34 मिळालं. अधिक 1, हे पहा 34 अधिक 1 बरोबर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 35. 35 हे काय आहे तर हे आहे नैसर्गिक संख्या. 11 पासून 45 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाल्या? 35 मिळाल्या. किती मिळाल्या? 35 मिळाल्या. आता नैसर्गिक संख्या प्राप्त झाल्यानंतर आपल्याला पुढच्या संख्या मिळवायच्या आहेत समसंख्या. 11 ते 45 पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत आणि विषम संख्या किती आहेत पहा. त्यासाठी नियम आहे, ज्या तुम्हाला नैसर्गिक संख्या प्राप्त झाल्या असतील त्या संख्येला तुम्हाला कितीने भाग लावायला सांगितलेला आहे? 2 ने. म्हणजेच एकूण या ठिकाणी मिळालेल्या संख्या आहेत नैसर्गिक संख्या 35. 35 ला 2 ने भाग लावा. पहा या ठिकाणी नियम म्हणतोय एक नैसर्गिक संख्येस 2 ने भागून, आता 2 ने भाग लावायचा आहे. 2 ने भाग लावल्यानंतर पहा बे एक बे, बे एक बे, बरोबर. पुढची क्रिया आपल्याला येतेच. या ठिकाणी पहा, एक शिल्लक राहिलेला आहे तो आपण या ठिकाणी ठेवला तर किती होतील? किती होतील? 15, बरोबर. म्हणजेच बेसाते 14 या ठिकाणी, बेसाते 14. म्हणजेच थोडक्यात आपल्याला या ठिकाणी जो भागाकार आहे तो मिळालेला आहे 17. मग 17 ह्या संख्या कोणत्या आल्या? तर 17 ह्या समसंख्या मिळाल्या. समसंख्यांची एकूण संख्या मिळालेली आहे 17, या आहे समसंख्या. ओके, पुढचा आहे पहा एकूण विषम संख्या. सेम नैसर्गिक संख्या आपल्याला मिळालेली आहे 35. 35 ला 2 भाग लावले असता आपल्याला भागाकार मिळाला 17, बरोबर. आता पुढे पुढची क्रिया या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जर एक शिल्लक असेल, एक शिल्लक असेल तर तो एक कोणत्या संख्येत मिळवायचा आहे. जर समजा उदाहरणामध्ये दोन्ही संख्या समसंख्या दिल्या असतील तर तो एक समसंख्येत मिळवायचा, अन्यथा जर दिलेल्या दोन्ही संख्या विषम संख्या असतील तर तो एक कशात मिळवायचा, विषम संख्येत मिळवायचा. या ठिकाणी आपल्याला पहिली संख्या आणि शेवटची संख्या ज्या काय आहेत त्या विषम संख्या आहेत आणि म्हणून आपण तो एक कोणत्या संख्येत मिळवला, विषम संख्येत मिळवला. विषम संख्येत एक मिळवले असता आपल्याला विषम संख्यांची संख्या मिळाली 18. म्हणजेच नैसर्गिक संख्या मिळाल्या 35, समसंख्या मिळाल्या 17 आणि विषम संख्या मिळाल्या 18. ओके, प्रत्यक्ष आपण या ठिकाणी काय केलं, या सूत्राचा वापर केला आणि या नियमानुसार आपण त्या संख्या ह्या प्राप्त केलेल्या आहेत. लक्षात आलं का? आपल्याला आणखीन दुसरा उदाहरण सोडवायचं आहे. म्हणजे हे जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर पुढचा उदाहरण तुम्ही अगदी व्यवस्थित सोडवू शकता. ओके, तुम्हाला सुद्धा सोडवायला उदाहरण दिले जाणार आहे. हे जर समजलं तर सोडवता येईल. ओके, येतंय दादा?
नाही. आवाज येतो तुम्हाला?
हा उदाहरण दुसरा पहा. या ठिकाणी आपण दुसरा उदाहरण लिहिलेलं आहे. 28 ते 64 पर्यंत किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे? पहा, उदाहरण लक्षात घ्या. 28 ते 64 पर्यंत किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहेत ते आपल्याला सूत्राचा वापर करून आणि नियमाचा वापर करून ते सोडवायचं आहे. अगदी आपण सहजरित्या सोडवू शकतो. जर तुम्हाला सूत्र आणि नियम व्यवस्थित कळलं असेल तर ते सोडवणं अवघड नाही. ठीक आहे, आपण डायरेक्ट काय करणार आहोत, सूत्राचा वापर करून ते सोडवणार आहोत. पहा, आपल्याला सुरुवातीला मिळवायची आहे नैसर्गिक संख्या. जोपर्यंत आपल्याला नैसर्गिक संख्या मिळत नाही तोपर्यंत आपण समसंख्या विषम संख्या मिळवू शकत नाही. जर कळत नसेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा, तुम्हाला ते समजवलं जाईल. जोपर्यंत उदाहरण लक्षात येत नाही तोपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित पहा, तो समजून घ्या, स्किप करू नका. कारण फॉर्म्युला चुकला, सूत्र चुकलं तर आपलं उत्तर हे चुकण्याची शक्यता असते. म्हणून कोणी व्हिडिओ स्किप करू नका, तो व्यवस्थित पहा, तो समजून घ्या. ओके, आणि काही शंका येत असतील तर निसंकोचपणे तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा, म्हणजेच तुम्हाला गायडन्स केलं जाईल. पहा या ठिकाणी दुसरं उदाहरण आहे 28 ते 64 पर्यंत किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे. आपलं सूत्र या ठिकाणी म्हणत आहे, सूत्र काय सांगतोय आपल्याला या ठिकाणी, तर नैसर्गिक संख्या मिळवण्यासाठी आपल्याला करायचं आहे क्रिया कोणती करायची आहे, नैसर्गिक संख्या बरोबर शॉर्टकट मध्ये आपण सूत्र लिहितोय. पहा, शेवटची संख्या, शेवटची संख्या वजा पहिली संख्या कंस पूर्ण अधिक 1. ओके, सूत्र लिहून घेतल्यानंतर आता या ठिकाणी हा जो सूत्र आहे या सूत्राचा प्रत्यक्ष आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला संख्या ऍड करून ते सोडवायचं आहे. फॉर एक्झाम्पल पहा, नैसर्गिक संख्या बरोबर उदाहरणामध्ये म्हटलेलं आहे शेवटची संख्या, शेवटची संख्या कोणती आहे तर 64 आहे, वजा पहिली संख्या 28 आहे, कंस पूर्ण अधिक 1. ओके, इथपर्यंत लक्षात आलं. पहा, शेवटची संख्या कोणती तर 64, पहिली संख्या कोणती तर 28, मध्ये क्रिया कोणती आहे तर वजा आहे, कंस पूर्ण आणि अधिक 1. ओके, आता ही क्रिया केल्यानंतर आपल्याला यांची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी केल्यानंतर आपल्याला जी वजाबाकी मिळते ती किती मिळते पहा बरं, वजाबाकी करून पहा. ठीक आहे, आता ही जी काही क्रिया आहे ती क्रिया आपल्याला करायची आहे. वजाबाकी केली असता आपल्याला वजाबाकी मिळते 36, बरोबर. ती वजाबाकी तुम्ही नंतर करून घ्या, पण 36 मिळते. 36 मिळाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुढची क्रिया आहे अधिक 1, ती क्रिया करून बरोबर 37. आता 37 ही जी काही संख्या आहे ती संख्या कोणाची आहे तर ही जी काही संख्या आपल्याला प्राप्त झाली ती आहे नैसर्गिक संख्या, म्हणजेच एकूण नैसर्गिक संख्या आपल्याला मिळाल्या 37. किती मिळाल्या? 37 मिळाल्या. आता पुढचा सूत्र आहे या ठिकाणी आपल्याला पुढची क्रिया करायची आहे ती म्हणजे समसंख्या आणि विषमसंख्या मिळवायची आहे. आता समसंख्या आणि विषमसंख्या कशी मिळवायची, तर जी काही नैसर्गिक संख्या मिळाली असेल त्याला 2 ने भागायचं आहे. म्हणजे थोडक्यात सूत्र आहे समसंख्या मिळवण्यासाठी असलेले सूत्र 37 भागिले 2, 37 भागिले 2. ओके, आता 37 भागिले 2 केल्यानंतर आपल्याला उत्तर काय मिळतो, बे एके बे, बे एके बे. आता या ठिकाणी 7 शिल्लक, बरोबर, यातला 1, मग तो या आपण या अटॅच केला तर 17 बे 8 16, असं करू, असंच करू, आणि एक या ठिकाणी काय राहिलेला आहे, शिल्लक राहिलेला आहे. ओके, म्हणजे थोडक्यात आपल्याला 18 ही जी काही संख्या आहे ती कोणाची मिळाली, समसंख्यांची मिळाली. थोडक्यात पुढे अजून बाकी आहे विषम संख्या. विषम संख्यासाठी सेम 37 भागिले 2 या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळत असतो, भागाकार किती मिळत असतो, 18 मिळत असतो, बरोबर. 18 भागाकार मिळालेला आहे, परंतु एक शिल्लक राहिलेला आहे. मग तो एक कुठे मिळवायचा, तर पहा या ठिकाणी नियम असा आपल्याला सांगत आहे, जर दिलेल्या दोन्ही समसंख्या असतील तर तो शिल्लक एक तुम्हाला समसंख्येमध्ये मिळवायचा, किंवा जर दिलेल्या दोन्ही संख्या विषम संख्या असतील तर तो एक तुम्हाला विषम संख्येमध्ये मिळवायचा आहे. आपल्या उदाहरणामध्ये ज्या काही संख्या दिलेल्या आहेत 28 आणि 64 या समसंख्या आहेत आणि म्हणून आपल्याला तो एक कोणत्या संख्येत मिळवायचा आहे, या ठिकाणी मिळवायचा आहे. म्हणजेच 18 अधिक 1 बरोबर 19, म्हणजेच समसंख्यांची बेरीज किती आली, 19 आली आणि विषम संख्या किती आल्या, 18 आल्या. म्हणजे 28 ते 64 मध्ये एकूण नैसर्गिक संख्यांची संख्या आपल्याला मिळाली 37, एकूण समसंख्या मिळाल्या 19 आणि एकूण विषम संख्या मिळाल्या 18, 28 ते 64 मध्ये. ओके, सोडवता येईल का? जर सोडवता येणार असेल तर तुमच्यासाठी उदाहरण सोडवायला दिले जाणार आहेत, ते नक्कीच सोडवा. जर आले नाही तर शंका विचारा, शंका साठवून ठेवू नका, त्या विचारा, त्या सॉल्व्ह करून घ्या. ओके, हा, तर मित्रांनो पहा या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी काही प्रश्न लिहून दिलेले आहेत. आपण प्रकार 2 हा पुढील व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो आणि म्हणून आपण प्रकार 2चे जे काही फॉर्म्युलेज आहेत किंवा सूत्र आहेत ते प्रत्यक्ष आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकार 1 मध्ये नैसर्गिक संख्या कशा मिळवायच्या, त्याचबरोबर समसंख्या आणि विषम संख्या कशा मिळवल्या जातात त्यासाठी वापरले जाणारे सूत्र आणि नियम आपण समजून घेतले. पहा, आता सूत्रांचा वापर करणं का गरजेचं आहे ते समजून घ्या. या ठिकाणी आता उदाहरण पहा, 148 ते 489 पर्यंत किती नैसर्गिक आणि सम आणि विषम संख्या आहेत. आपण संख्या लिहित बसलो तर खूप वेळ जाईल, बरोबर? परंतु आपल्याला संख्या लिहित बसायच्या नाही, तर आपल्याला सूत्राचा वापर करून ते मिळवायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सुरुवातीला दोन उदाहरण सोडवून दिलेत, ते समजावून दिलेत. प्रत्यक्ष सूत्राचा वापर करा आणि या ठिकाणी जे काही तुम्हाला तीन उदाहरण दिलेले आहेत ते तीन उदाहरण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. जर उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये त्याचे उत्तर कमेंट करायला विसरू नका. जर काही शंका येत असेल तर अवश्य विचारा. ओके, निसंकोचपणे विचारा. फॉर्म्युला कसा वापरला गेला ते तुम्हाला प्रत्यक्ष वापरून दाखवलेला आहे, त्याचा आपण वापर केलेला आहे, तो वारंवार पहा, तो समजून घ्या. आणि हे जे उदाहरण दिलेले आहेत, उदाहरण क्रमांक 1, 2 आणि 3, संख्या या ठिकाणी मोठ्या आहेत, ते आपण लिहित बसलो तर खूप वेळ जाईल, म्हणून सूत्राचा वापर करा आणि सोडवा. आणि काही शंका आल्या तर विचारा. ठीक आहे. प्रकार 2 मध्ये जे काही फॉर्म्युले आहेत ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. ओके, आणि पोलच्या माध्यमातून जे प्रश्न विचारले जातात ते सोडवा आणि शक्यतो म्हणजेच मी तर असं सांगणारच आहे, ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवत जा, कारण आपल्याला सामान्य ज्ञान म्हणून एक जनरल नॉलेज म्हणून आपल्याला उपयुक्त ठरू शकतात, म्हणून ते नोट डाऊन करून जर तुम्ही ठेवला तर उपयुक्त होईल. ओके, पोलच्या माध्यमातून जे आपण उपक्रम सुरू केलेला आहे तो आपल्या ज्ञानात भर पाडण्याच्या दृष्टिकोनाने तो एक उपक्रम आहे. ठीक आहे, तर लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि उदाहरण सोडवायला विसरू नका. आणि जर कोण नवीन असाल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स आपल्यापर्यंत मिळू शकतील. ओके.